सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे, त्यामुळं त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं, त्यांना जास्त पगार देणं, ज्यांनी NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतो आहे. आता यामध्ये आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंताची जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल ते ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.